वाणी साहेब नमस्कार. आज आम्ही उपविभागीय अधिकारी चौधरी साहेबांकडे भेटण्यासाठी आलो होतो. विषय असा होता, दिनांक 4/4/2025 रोजी आळेफाटा पोलीस स्टेशनला खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. सदर आरोपी डी.बी. वाळुंज यांना सेशन कोर्टने जामीन फेटाळला आहे. त्यामुळे आज 17 दिवस होऊन गेलेत. आम्ही डेप्युटी साहेबांना विनंती केली की साहेब, अजून 17 दिवसात आरोपी पकडला गेला नाही तर आपण लवकरात लवकर आरोपीला पकडण्याची प्रोसेस पूर्ण करा आणि त्यांना येरवड्याला कसा जाईल आरोपी आणि त्याला शिक्षा कशी होईल, कारण सर्वसामान्य नागरिकांना RTIच्या माध्यमातून माहिती अधिकाराचा गैरवापर करून याने लाखो करोडो रुपये कमवलेले आहेत. तर सदर आरोपीला पकडण्यासाठी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे वाणी साहेब की लवकरात लवकर डी.बी. वाळुंज या आरोपीला पकडण्यात यावं.
सर, संशयित गुन्हेगार अद्याप पोलिसांच्या हाती लागत नाही.
संशयित नाही म्हणता येणार. हे डी.बी. वाळुंज जे आहे यांनी खंडणी मागितलेली आहे. या संदर्भामध्ये आळेफाटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आणि आमचे जे काही तपासी अंमलदार आहेत ते तपास करत आहेत. थोडंसं आरोपी कोर्टामध्ये गेल्यामुळे मिळून आलेला नाही आहे, पण त्याचा ट्रॅक चालू आहे आणि तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग करून आम्ही आरोपी लवकरात लवकर अटक करून न्याय देण्याचा प्रयत्न करतो.